शुक्रप्रधान असलेली तूळ रास. आता सध्या तरी तूळ राशीसाठी अष्टम स्थानातून रवीचं गोचर चालू आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला अचानक थकवा, मानसिक तणाव किंवा आरोग्याच्या संबंधित तक्रारी ज्या असतील, ज्या काही जुन्या आरोग्याच्या तक्रारी असतील, त्यांनी मान थोडी वर काढलेली असेल. पण आता मित्रांनो, हे मंगळ केतूचं जे गोचर आहे ना, ते लाभस्थानातून तयार झालेलं आहे. त्यामुळे रवीचा जो कुप्रभाव तुमच्यावरती पडला होता ना, तो मंगळ केतू ह्या अंगारक योगाने त्याच्यावरती मलमपट्टी होईल. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो की लाभस्थान म्हणजे इच्छापूर्ती, मित्र, नेटवर्किंग, समाजामध्ये तुमचा प्रभाव, प्रतिष्ठा, आर्थिक लाभ आणि अडचणीतून बाजूला काढणारं ते स्थान आहे. म्हणून आता काय झालेलं आहे, तुला राशीसाठी मंगळ केतू यांची युती सिंह राशीमध्ये म्हणजे अकराव्या भावात झालेली आहे. मग ह्याच गोचरीचे सकारात्मक व सावधतेचे पैलू काय असतील हे आपण ह्या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घेऊया. ही सिंह ही अग्नितत्वाची रास आहे, त्यात मंगळ पण अग्नितत्वाचा आहे आणि केतू हा रौद्र रूप आहे. म्हणजे तुमचं लाभस्थान प्रचंड बलवान झालेलं आहे. इच्छापूर्ती तर नक्कीच होईल बघा मित्रांनो. आणि लाभस्थानाची जी काही फळं असतील ना, ती तुमच्याकडे ओढून आणली जातील. इतकं बळ लाभस्थानाला मिळालेलं आहे. म्हणून प्रापंचिक ज्या काही विवंचना असतात ना, त्यातून तुम्हाला एक पन्नास टक्के तरी अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हे मंगळ आणि केतू दाखवतात. मग यामधूनच महत्त्वाच्या योजना किंवा दीर्घकालीन तुमच्यामध्ये काही संकल्पना तुम्ही ठरवलेल्या असतात, आता मूर्त रूप घेतील. ज्या गोष्टी तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून किंवा वर्षभर विचारात घेत होतात, जसे की एखाद्या व्यवसायाची कल्पना किंवा मोठा आर्थिक निर्णय किंवा सरकारी कामांशी संबंधित काही प्रकल्प, त्यांचा ॲक्शन फेज आता सुरू होईल. मंगळ कृतीला गती देतो आणि केतू त्यात एक वेगळी अनामिक तीव्रता आणून देतो. मित्रपरिवार, ओळखी आणि संपर्काचा खरा उपयोग तुम्हाला जाणवेल. ज्या लोकांना तुम्ही कधी फक्त जवळचे मित्र समजत होतात, त्यांच्या ओळखीने, सल्ल्याने किंवा थेट मदतीमुळे एखादी गोष्ट तुमच्याबरोबर शक्य होईल. सरकारी किंवा मोठ्या कंपन्यांशी संबंधित व्यक्ती तुमच्यासाठी तेच संधीची दारे उघडून देतील. नेतृत्व गुणांमधून तुमचा वाव वाढेल बघा. तुम्ही समूहामध्ये अग्रस्थानी राहाल. एखाद्या उपक्रमात, गटामध्ये किंवा कार्यालयीन प्रकल्पात तुमचं नाव पण पुढे येईल.
जबाबदारीतून मात्र घाबरू नका. मंगळाच्या प्रभावामुळे तुम्ही त्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना त्या सक्षमपणे पार पाडू शकता. हीच तर मलमपट्टी आहे ना अष्टम स्थानातून जाणाऱ्या रवीच्या गोचरीवरती. वेळेवरती धाडसी निर्णय घेणे शक्य होईल, विशेषतः जे पूर्वी तुम्ही टाळले होते. मंगळाचं बळ तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणि क्रियाशीलता निर्माण करेल. कुठे रिस्क घ्यायची आहे, कुठं थांबायचं आहे हे समजेल. डिलेज आर ओव्हर असं म्हणायला हरकत नाही बघा. केतू एक अनामिक आध्यात्मिक तीव्रता देतो. कुठेतरी तुम्हाला गुप्त संधी जाणवायला चालू होतील. केतूचा प्रभाव नेहमी स्पष्ट नसतो बरं का, पण तो अंतरात्म्याशी संवाद साधणारा असतो. एखादं क्षेत्र जसे की संशोधन, गुप्त माहिती, सुरक्षा, I T किंवा अध्यात्म यामध्ये तुम्हाला एज मिळू शकतो. स्वतःवरील आत्मविश्वास वाढतो आणि ते इतरांनाही जाणवतं. तुमच्या बोलण्यात, निर्णयात आणि दृष्टिकोनात ठामपणा येत असतो. आर्थिक गुंतवणूक, सामाजिक भूमिका किंवा सल्लागार कामात तुमचं मत नेहमी लोक ऐकून घेतात आणि त्यामागचं महत्त्वही ते समजून घेतात. आता सावधतेचे पण पैलू आपण विचारात घेतले पाहिजेत. जसे सकारात्मक होते, पण काही ठिकाणी तुम्ही सावधही राहिलं पाहिजे. कसं आहे, केतूच्या दृष्टीआड गुणांमुळे काय होतं, तुमच्या कामाचं श्रेय इतर जण घेऊ शकतात. तुमचं नाव समोर येण्याच्या ऐवजी दुसऱ्याची झळकण्याची शक्यता वाढते बघा. म्हणूनच महत्त्वाची कागदपत्रे, संप्रेषण अहवाल किंवा तुमचं योगदान वेळेवर नोंदवत राहिलं पाहिजे. मंगळ प्रतिक्रियाशील बनवतो, त्यामुळे राग, असहिष्णुता ही तुमच्यामध्ये वाढू शकते. मित्रांशी बोलताना अथवा एखाद्या टीममध्ये काम करताना संवादात आपल्या अग्रेसिव्हनेस असतो तो टाळला पाहिजे. एक छोटी चुकीची प्रतिक्रिया ही तुमची संधी पण घालवू शकते बघा. मीच बरोबर असा भाव पण येतो, ज्यामुळे संबंध बिघडू शकतात. मंगळ अहंकार उफाळून आणतो बरं का, तर केतू गोंधळही निर्माण करतो आणि यातून मीच श्रेष्ठ आहे हे भासू लागतं, पण हे वादाला आमंत्रण ठरू शकतं. ऐकणं, समजून घेणं हीच खरी ताकद असते. त्याचबरोबर केतू भ्रम पण निर्माण करतो. अशा गोष्टी खऱ्या वाटतात ना ज्या खऱ्या नसतातच.
एखाद्या योजनेत जास्त फायदा वाटतोय, एखादं नातं अधिक घट्ट वाटतंय, पण पडताळणी न करता जर तुम्ही पुढे गेलात ना तर भ्रमाचे फटके बसू शकतात. मित्रांमधून खर्चाचं ओझं वाढू शकतं. सोशल लाईफ, गिफ्ट्स, सामाजिक कार्यक्रम किंवा ग्रुपमध्ये ट्रॅव्हल यातून अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बजेट ठरवलं पाहिजे, नाहीतर आर्थिक लाभ फक्त कागदावरच राहील. नेटवर्किंगमध्ये गुप्त राजकारण हे तर असतंच, स्पर्धा किंवा मत्सर पण होऊ शकतो. कोणीतरी तुमच्यावर नाराज आहे हे कळणार नाही, पण कामात अडथळा त्यामुळे निर्माण होऊ शकतो. म्हणून तुम्ही जसं स्पष्ट आहात तसं समोरच्यालाही स्पष्ट बोलायला तुम्ही लावलं पाहिजे. याच्यामध्ये प्रॅक्टिकल सल्ला काय असू शकतो मित्रांनो? व्हिजिबिलिटी विथ डिग्निटी ठेवा. हे लोकांच्या डोळ्यात यायला हवं, पण गर्वाने नाही, आत्मविश्वासाने. मुलाखती असतील किंवा क्लायंटच्या मीटिंग्ज असतील किंवा संस्थांशी संबंधित प्रपोजलसाठी ही वेळ जी आहे ती सुद्धा तुमच्यासाठी योग्य आहे. शांतपणे आणि सुज्ञतेने निर्णय घ्या. लाऊड ॲक्शनपेक्षा सायलेंट प्रिसिजन जे आहे ना ते तुमच्या उपयोगाला येईल बघा. संपर्कावर काम करा, पण तुमची खरी ताकद स्वमध्ये आहे हे विसरू नका. हव्या असल्यास आपण काय करू शकतो मित्रांनो? फार तर फार उपासना म्हणून तुम्ही नेहमी हनुमान चालिसेचं पठण जे आहे ते करावं, जास्तीत जास्त करावं. त्यामुळे मंगळाच्या ऊर्जेला एक दिशा मिळत असते आणि त्यातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन जे आहे ते मनातूनच मिळायला सुरुवात होते. जेव्हा पापग्रह म्हणजे मंगळ केतू लाभभावात येतात तेव्हा इच्छापूर्ती होण्याऐवजी थोडीफार अडचण निर्माण होते. मित्रांशी मतभेद, खर्च वाढ व कर्मात विघ्न या गोष्टी संभवतात. पण योग्य संयम ठेवल्यास त्यातूनही काहीतरी वेगळं साध्य होऊ शकतं. म्हणून तुळा राशीसाठी काय निष्कर्ष असू शकतो? हा काळ तुला राशींसाठी मोठ्या लाभाच्या संधीचा असला तरी केतूचा भ्रम आणि मंगळाचा आक्रमकपणा योग्य प्रकारे सावरला नाही तर उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून प्रत्येक गोष्टीची पडताळणी करा, अहंकार टाळा आणि शांतपणेच पुढे जा. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.